हाय एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं आपल्या pallavi classy kitchenमध्ये. तर आज आपण बनवणार आहे श्रावण स्पेशल खिर. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथे घेतलेलं आहे वन टेबलस्पून तूप. तर तुपामध्ये आपण हे ड्रायफ्रूट आहेत काजू आणि बदाम, फक्त दोनच घेतलेले आहेत. गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला फ्राय करायचे आहेत तूप आणि तुपामध्ये काजू बदाम. ठीक आहे, तर एक दोन तीन मिनटं लागतात त्याला. साईडलाच दूध गरम करायला ठेवलेलं आहे, कारण आपण खीर बनवणार आहे दुधापासून. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि लाईक करा. ठीक आहे, तसेच आपल्या पेजवरती खूप सारे केकचे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत आणि डेली मी केकचा व्हिडिओ एक तरी लाईव्हमध्ये बनवते, म्हणजे एक केक तरी लाईव्हमध्ये बनवते, एक अर्धा तास एक तास असते. तर जर तुम्हाला लाईव्हमध्ये केकचे व्हिडिओज पाहायचे असतील किंवा केकचा बिझनेस स्टार्ट करायचा असेल तर ठीक आहे. आपले ड्रायफ्रूट झाले तिथं फ्राय करून आणि थोडंसं अजून एक टेबलस्पून तूप घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण ह्या शेवया आहेत, एकदम बारीक शेवया आहेत, त्याचा कुनाफा पण बनवतात. आपण नक्कीच याचा एक व्हिडिओ अपलोड करणार आहे. तर प्लीज जर आपल्या पेजवर कोण नवीन असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी पूर्ण पहा. आणि अशी एवढी छान टेस्टी खीर लागते ना, नक्की ट्राय करून पहा. ठीक आहे, आणि शालो फ्राय, इथे पण गोल्डन कलर, आपल्या शेवया पूर्ण व्हाईट आहेत. ठीक आहे, तर त्याला पूर्ण गोल्डन कलर होईपर्यंत आपल्याला तुपामध्ये भाजायच्या आहेत. ठीक आहे, तर सगळीकडे मिक्स करून घ्यायच्या, सगळ्यांना एकसारखा कलर आला पाहिजे, कारण हलवता येत नाही. तर असं करायचं, स्पून घ्यायचा, त्याने पूर्ण हलवायच्या. ठीक आहे, अशा प्रकारे. तर थोडंसं खाली पडतं कारण थोडंसे खूपच नाजूक आहेत. तर आपल्या पेजवर जर नवीन कोण असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि रेसिपी नक्की ट्राय करा, खूप छान आहे, एकदम टेस्टी श्रावण स्पेशल रेसिपी आहे आपली. ठीक आहे, आपण खूप सारे श्रावण स्पेशल अप व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, रेसिपीज अपलोड केलेले आहेत आणि केक पण आपले सगळे व्हेज असतात. तर लाईव्हमध्ये केक बघायचं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल, कारण ज्यावेळेस मी लाईव्ह येते त्यावेळेस त्याचं नोटिफिकेशन येण्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करावं लागतं आणि असं पण सबस्क्राईब करायचंच आहे. ठीक आहे, व्हिडिओ आवडला असेल किंवा नसेल पण चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. ठीक आहे, तर हे शेवया आपण साईडला काढून घ्यायचे आहेत एका प्लेटमध्ये किंवा एका ट्रेमध्ये, कशामध्ये पण आपण काढू श-, घेऊ शकतो. ठीक आहे, इथं एक ग्लास पाणी घेतलेलं आहे, शंभर ग्रॅम आपल्या शेवया असतील ह्या. तर त्याच्यासाठी आपण ॲड करायची साखर दोन टेबलस्पून. हे जो मीडियम टेबलस्पून आहे तो वेलची पावडर करायची आहे, त्याच्यासाठी वेलची भाजून घ्यायची अगोदर, पाणी उकळायला ठेवायचं.
आणि त्याची आपल्याला वेलची जी करायची आहे पावडर. तर आता जेवढी मी व्हिडिओमध्ये वेलची दाखवली आहे तेवढी सर्व याच्यामध्ये नाही ॲड करायची, फक्त त्यातला हाफ टेबलस्पून फक्त आपल्याला मिर वेलची पावडर ॲड करायची आहे ह्याच्यामध्ये. ठीक आहे. ज्यावेळेस पाण्याला उकळी येते, साखर आपली जी विरघळते पूर्ण, त्याच्यानंतर आपण शेवया त्याच्यामध्ये ॲड करायच्या. आणि काय होतं त्याने, तर साखर अगोदर आपण पाण्यामध्ये विरघळून द्यायची, त्याला उकळी येऊन द्यायची, त्याच्यानंतर शेवया ॲड करायचं. ते साखरेचे पाणी पूर्ण आटेपर्यंत शेवया त्याच्यामध्ये शिजून द्यायच्या. म्हणजे काय होतं, शेवयाला पण त्या साखरेचा टेस्ट येतो. ज्यावेळेस आपण त्याच्यामध्ये दूध ॲड करतो ना, तर त्याच्यामुळे काय होतं, शेवया आणि दूध हे सगळं एकसारखं सेम टेस्ट लागते. त्याच्यामुळे अशी ट्रिक आहे ह्याची, तर नक्की ट्राय करा. आणि हे पाणी आहे ना ते पूर्ण आठवून द्यायचे, थोडंसं राहून द्यायचं, जास्त पण एकदम ड्राय नाही करायचं आपल्याला, तर लिक्विडी थोडंसं ठेवायचं आहे. तर इथं पाहू शकता मी आपला चहाचा कप घेतला आहे, ते दोन कप दूध ॲड करायचं. जर तुम्हाला दुधाचं प्रमाण जास्त लागत असेल किंवा आवडत असेल तर एक्स्ट्रा दूध आपण इथं ॲड करू शकतो. नंतर सर्व मिक्स करायचं. एक दोन तीन मिनटं उकळी येऊ द्यायची, बबल्स निघायला लागले की गॅस बंद करायचा. आणि ही आहे वेलची पावडर केलेली हाफ टेबल स्पून. ठीक आहे. आणि हे आपण अगोदर ड्रायफ्रूट भाजून घेतलेले आहेत तुपामध्ये, ते तर ते आपण लास्टला ॲड करायचे. खूप छान टेस्ट येते. आणि कंडेन्स मिल्क ऑप्शनल आहे, जर असेल तर ॲड करा, नसेल तर काही हरकत नाही. ठीक आहे. कंडेन्स मिल्क काय करतं, ज्यावेळेस आपली कोणती गोष्ट लिक्विडी असते तर त्याला जो टेक्स्चर येतं ना, म्हणजे काय होतं त्याने घट्टपणा असतो, तो कंडेन्स मिल्कने येतो. त्याचे दुधापासूनच बनलेलं असतं, खूप गोड असतं. पण जर आपण कॉफीमध्ये जर ॲड केलं आणि त्याच्यामध्ये आईस टाकला म्हणजे बर्फ टाकला, तर कॉफी आणि त्याची जो आईसचं कसं पाणी होतं त्याच्यामुळे ते पटकन त्याची टेस्ट चेंज होते. पण जर कंडेन्स मिल्क ॲड केलं ना तर टेस्ट चेंज होत नाही आणि गोडपणा परफेक्ट राहतो, म्हणून कंडेन्स मिल्क ॲड करायचं. ठीक आहे. ते पण ऑप्शनल आहे, असेल तर ॲड करा, नसेल तर राहू द्या. आणि आपण अशा प्रकारे पहा दो दोन तीन मिनटं बबल्स येईपर्यंत ठेवलेली आहे. एकदम परफेक्ट खीर आपली तर रेडी झालेली आहे. श्रावण स्पेशल आहे आणि रक्षाबंधन स्पेशल पण आहे. ठीक आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. एका बाउलमध्ये मी काढून घेत आहे इथं. आणि ज्यावेळेस कोणताही आपण गोड पदार्थ बनवतो ना तर त्यावेळेस पहिल्यांदा तो देवापुढे ठेवायचा, कोणताही गोड पदार्थ असू द्या. ठीक, नंतरच आपण त्याचा स्वाद घ्यायचा. अशा प्रकारे आपली खीर झाली आहे तर रेडी. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thanks for watch. खूप मस्त अशी आपली खीर इथं रेडी झाली आहे. खूप छान टेस्ट होती आणि तुम्ही नक्की ट्राय करा. आणि भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye, see you again. आणि सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching.
बाय.